नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्र देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की वातावरणात मोठे बदल झाले आहेत. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला देखील मोठं पावसाळी क्षेत्र आहे. अरबी समुद्राच्या किनारपट्टी भागात अगदी कर्नाटक आणि महाराष्ट्र असं पावसाचं प्रमाण वाढतंय. विदर्भाच्या दिशेने मध्य प्रदेशमध्ये असलेल्या कमी दाबाचा परिणाम होण्याची शक्यता आहे. मी नेहमी सांगतो, हवामानात सातत्याने बदल होत असतो. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आज हवामानात बदल होतोय आणि विदर्भामध्ये कमी दाबाचा प्रभाव निर्माण होत असल्यामुळे काही भागात खास करून उत्तरेकडून मुसळधार पावसाचं वातावरण तयार होणार आहे. आज उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात देखील पावसाचा जोर वाढेल. मराठवाड्यातही उत्तरेकडून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातही पाऊस असण्याची शक्यता आहे. सहा तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडे देखील मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणात देखील पावसाचा जोर असेल. सात तारखेला देखील विदर्भाच्या काही भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात देखील पावसाचा प्रभाव राहील. मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि मध्य महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता आहे. आठ तारखेला विदर्भातील पावसाचा जोर कमी व्हायला लागेल, परंतु पूर्व विदर्भातील खास करून नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसाचा प्रभाव राहणार आहे. तसंच संपूर्ण विदर्भातच पावसास अनुकूल परिस्थिती आहे. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात देखील पावसाचं प्रमाण वाढेल. आपण बघतो एकूणच पावसाचं प्रमाण काही अंशाने कमी होतंय नऊ तारखेला. मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण घटतंय. कोकणात पावसाचा जोर कायम राहील. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात देखील हलक्या सरींची शक्यता आहे. दहा तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी पाऊस कमी होईल, परंतु विदर्भ, कोकणातील पावसाचं वातावरण कायम राहील. तीच परिस्थिती अकरा तारखेलाही असेल. बारा तारखेला पुन्हा एकदा पूर्व विदर्भाकडून पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत आहेत. मराठवाड्यात देखील वातावरण बदलेल आणि उत्तर महाराष्ट्र, कोकणातही पावसाचा प्रभाव हळूहळू वाढायला लागेल. तीच परिस्थिती तेरा तारखेला देखील असणार आहे. आपण चौदा तारखेला एक हवामानातला बदल बघतो, ते म्हणजे केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होतंय. त्याचबरोबर आत्तापर्यंत जे काही उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण तयार होतं, आता तेच वातावरण थोडं दक्षिणेला तयार व्हायला सुरुवात होणार आहे आणि असं झाल्यास महाराष्ट्रातील पाऊस भविष्यामध्ये वाढू शकतो. जी एफ एस मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर पाच तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढतंय. सहा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. कोकणात पावसाचा जोर राहील. सात तारखेला याही मॉडेलने मुसळधार पावसाचं वातावरण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात दाखवला आहे. आठ तारखेला देखील या मॉडेलने विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा जोर दाखवला आहे. उत्तर महाराष्ट्र आणि कोकणातही पावसाची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाड्यात हलक्या सरी तर कोकणातही मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज नऊ तारखेला आहे. दहा तारखेपासून तसं कोकणात पाऊस वातावरण राहील, इतरत्र पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. मात्र अकरा तारखेला पुन्हा हवामानात बदल होऊन विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढतंय. बारा तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकणात मात्र तेरा चौदाला पाऊस वाढत असला तरी उर्वरित महाराष्ट्रात थोडा कमी होणार आहे. परंतु आता काही मॉडेल दूरवरचा अंदाज देताना पंधरा तारखेनंतर पावसाचे प्रमाण वाढण्याचे संकेत देखील देऊ लागले आहेत. आज महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची नोंद होईल. कोकण आणि विदर्भात पावसाचा जोर असेल. सहा तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकणात पावसाची शक्यता आहे ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार. सात तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे. आठ तारखेला कमी दाबाचा प्रभाव विदर्भात निर्माण होण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही मुसळधार पाऊस काही भागात होईल. कोकणातही पावसाचा जोर असणार आहे. नऊ तारखेला देखील विदर्भात मुसळधार, मराठवाड्यात मुसळधार, मध्य महाराष्ट्रात अतिजोरदार पाऊस तर कोकणातही पावसाची शक्यता आहे. दहा तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे पश्चिम विदर्भ, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा जोर राहणार आहे आणि हा हवामानातला बदल आहे. अकरा तारखेपासून जवळपास सोळा तारखेपर्यंत जरी महाराष्ट्रात पाऊस कमी होत असला तरी पहिल्यांदा आपल्याला दक्षिण भारतात पावसाचं वातावरण तयार होताना दिसते आणि हा हवामानातला बदल आहे.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये अठरा तारखेनंतर हे दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात किंवा दक्षिण कोकणात जो पाऊस कमी झालाय हे पावसाळी वातावरण अठरा तारखेनंतर बदलणार आहे आणि महाराष्ट्रात दक्षिणेकडून सुद्धा जोरदार पावसाला सुरुवात होईल. अतिशय चांगले हवामानातले बदल आज स्पष्ट झाले आहेत. या मॉडेलचा पूर्ण पंधरा दिवसाचा अंदाज आपण बघणार आहोत, कारण आता हवामानात काहीतरी बदल होत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वाढते आहे. कमी दाब महाराष्ट्राकडे सरकण्याचे संकेत देण्यात आलेले आहेत, त्यामुळे थोडा आपण वातावरणाचा सखोल अंदाज आपण बघतो की कोकणात मुसळधार पाऊस आहे, विदर्भात मुसळधार पाऊस आहे, मराठवाड्याच्या उत्तरेकडून मुसळधार पाऊस आहे आणि उत्तर महाराष्ट्रातही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर बीडचा जो काही प्रश्न पावसाचा आहे तोही सुटण्याची शक्यता आहे. लातूर, धाराशिव, सोलापूरलाही पाऊस होणार आहे, सांगलीलाही पाऊस होणार आहे. आज मुंबईसह रायगड जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये, नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम आणि सातारा पश्चिममध्ये पावसाचा जोर वाढतोय. आज देखील मराठवाडा, विदर्भाच्या काही जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार मान्सून सरी होणार आहेत. कोकणातही पावसाचा जोर वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असा पावसाचा जोर वाढणार आहे. सहा तारखेला देखील विदर्भ, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग आणि उत्तर मराठवाडा, पूर्व मराठवाडा आणि कोकणात पावसाचा जोर वाढणार आहे. विदर्भातही मान्सून सरी बरसणार आहेत. मराठवाड्यात मुसळधार पावसाची शक्यता वाढते. यामध्ये परभणी, नांदेड, बीड, उत्तर, वाशिम, हिंगोली सहित जालना, छत्रपती संभाजीनगर या भागात समावेश आहे. लातूरच्या उत्तरेला पाऊस वाढेल. संपूर्ण विदर्भ, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे सात तारखेला. सात तारखेला विदर्भ मराठवाड्यात पाऊस वाढतोय, त्यामुळे वातावरण बदलेल. आठ तारखेला महाराष्ट्रात पाऊस कमी होईल असा अंदाज होता कालपर्यंत मॉडेलचा. आज मात्र वातावरण बदलतंय. संपूर्ण विदर्भात मुसळधार पाऊस, मराठवाड्यात मुसळधार पाऊस, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत पावसाचं प्रमाण वाढेल, मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस, कोकणात देखील मुसळधार सरी होतील. नऊ तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि विदर्भाच्या उत्तरेकडील भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात देखील मुसळधार पाऊस होऊ शकतो. थोडा आठ नऊ तारखेला विदर्भाच्या काही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. दहा तारखेला नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढू शकतं.
कोकणाव्यतिरिक्त महाराष्ट्रात अकरा तारखेला पावसात घट, बारा तारखेला पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता, कोकणात पावसाचा हलका प्रभाव, उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी. तेरा तारखेलाही केवळ कोकणात पावसाचा प्रभाव. चौदा तारखेपासूनच पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल, दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल. पंधरा तारखेलाही मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोक दक्षिण कोकणात पावसाचा जोर वाढतोय. सोळा तारखेला पावसाचा जोर कमी आहे, मात्र दक्षिणेकडून म्हणजेच दक्षिण भारतातून पावसाचं प्रमाण वाढण्यास सतरा तारखेला सुरुवात होईल. सतरा, अठरा, एकोणीस असं थोडं पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. दक्षिण कोकणात पावसाचा जोर वाढणार आहे. उत्तरेकडील पाऊस कमी होऊन दक्षिणेकडील पाऊस हा सोळा सतरा तारखेनंतर वाढायला सुरुवात होईल.